नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काय बनवणार आहोत, तव्यावरलं पिठलं. आणि तव्यावरलं पिठलं आहे ना खूपच भारी होतं आणि खूपच छान आणि मस्त लागतं खायला. आणि ब-, घरात भाजीला काही नसलं तर पटकन अवघ्या पाच ते दहा मिनिटात आपण बनवू शकतो आणि सगळ्यालाच आवडतं. वेळ न घालवता पटकन recipe ला सुरुवात करूया. हे बघा, या अशा वाटीने आहे ना मी एक वाटी besan पीठ घेतलेलं आहे. आता या besan पिठामध्ये ना अशी थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून कालून घ्यायचं. चांगलं व्यवस्थित कालून घ्यायचं, गोळे नाही राहिले पाहिजे. हे बघा कसं स्मूथ असं काललं गेलेलं आहे. आता आणखीन थोडं पाणी टाकते मी याच्यात. बघा आपलं besan पीठ आहे ना एकदम व्यवस्थित मिक्स झालं. आता आहे ना आपण याला बाजूला काढून ठेवूया पाच मिनिटं असंच. हे बघा, इथं तवा गरम व्हायला ठेवला होता मी. आता याच्यामध्ये ना एक चमचा तेल टाकून घ्यायचं तव्यावर. हे बघा, इथं मी ना दोन तीन पाकळ्या लसूण खुडून घेतलेला आहे. पाच ते सहा हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे अशा बारीक बारीक. हे दोन्ही टाकून द्यायचं आणि चांगलं तळून द्यायचं. एका साईडला आहे ना मोहरी टाकायची, एका साईडला जिरे टाकायचे, अर्धा अर्धा चमचा. बघा व्यवस्थित परतलं गेलेलं आहे, हे तळलं गेलेलं आहे. आता आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. इथं एक बारीक कांदा मी चिरून घेतलेला आहे छोट्या साईजचा. आता याला दोन मिनिटं कांद्याला परतून घ्यायचं. आता मस्त परतून परतलं का मग आपल्याला besan पीठ टाकून घ्यायचं त्याच्यात. बघा आपला कांदा पण व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता आहे ना यामध्ये besan पीठ टाकायचं, आणखीन थोडं पाणी टाकून घ्यायचं. इथं पाणी तुम्ही तुमच्या हिशोबानं कमी जादा करू शकता. थोडं तुम्हाला जर थोडं पतलं करायचं असेल तर तुम्ही थोडं कमी पा-, जास्त पाणी टाकायचं, घट्ट करायचं असलं थोडं कमी टाकायचं, पण besan शिजन इतकं पाणी टाकायचं. आता याला आहे ना असं मिक्स करीत करीत आहे ना पाच मिनटं शिजू द्यायचं. हे बघा असं पसरून जर घेतलं ना पिठलं मस्त तव्याला मस्त खरडण येतं. असं पॅच्युलाच्या मदतीने मी असं सगळं पसरून घेतलेलं आहे आणि असं मस्त खरडण येतं ना.
पाच मिनटं झालेलं आहे, आपलं पिठलं शिजलेलं आहे. आणि शिजलेलं जर तुम्हाला कळत नसेल तर बघा ह्या अशा पद्धतीनं उलटून बघायचं, म्हणजे शिजलेलं आहे आपलं पिठलं एकदम व्यवस्थित बघा. आणि खरडण पण कसं मस्त चिटकलेलं आहे खाली. खरडण आहे ना खूपच छान लागतं बघा खायला. बघा हे बघा आपलं पिठलं बनवून तयार आहे इथं. तुम्ही बी अशा पद्धतीचं पिठलं नक्कीच ट्राय करून बघा, खूपच छान होतं, खूपच भारी लागतं. आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.